ने पार, भारत आणि भारत बालकेने दोन हजार एकोणीस ला जसा निर्णय घेतला तसाच निर्णय पुढे व्हावा अशी आमची साधी अपेक्षा होती काही लोकांनी आमच्या पक्षाकडे येऊन इंटरव्ह्यू देखील दिले जसे अनिल दादांनी दिला तसा भगीरथने देखील इंटरव्ह्यू दिलेला होता पक्षाकडे उभा राहण्याची इच्छा व्यक्त केली पवार साहेबांच्या समोर अर्ज पक्षाकडे केलेला होता आणि तरी देखील अचानकपणाने पक्षाचा निर्णय होण्याच्या आधी जर वेगळा निर्णय झाला पवारसाहेबांच्या निर्णयाची वाट बघायची जर कुणाला इच्छा नसेल तर त्यांना त्याची जागा दाखवण्याची काम आपण सगळ्यांनी करत पवारसाहेबांचा निर्णय शिरसावंत मानून या मतदारसंघातल्या सगळ्यांनी अनिल दादा सावंत यांना पाठिंबा दिल्यावर विजयसिंह मोहिते पाटील दादांनी देखील त्याला मान्यता दिल्यावर या मतदारसंघामध्ये दादा सावंत हे आता आपले अधिकृत उमेदवार होते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मंगळवेड्याला पाण्याचा प्रश्न होता पस्तीस गावांचा पहिल्यांदा एकच टी एम सी पाणी उपलब्ध झालं दा